यामध्ये last wine colour.
Vivekanand sir म्हणतात 2000ची दाखवा ना एक.
सर 2000 सुद्धा दाखवतो. तुम्ही तसं कॉन्टॅक्ट करा आपल्या नंबरला, तुम्हाला सर्व फोटोज व्हिडिओज अपलोड तुम्हाला पाठवले जातील, सेंड केले जातील. काही क्युरी असेल तरी तुम्ही त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर आहे त्याला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व प्रकारची माहिती त्या नंबरला नक्की मिळेल. आपली वेबसाईट सुद्धा आहे आणि आपलं ऍप्लिकेशन सुद्धा आहे. Shivshahinetwork.com ही आपली वेबसाईट आहे. तुम्ही त्यावर जा, क्लिक करा, सर्च करा. तिथे गेल्यावर तुम्हाला सर्व प्रकारची माहिती जे तुम्हाला समजेल अशा शुद्ध मराठी भाषेमध्ये दिलेली आहे. तुम्ही बिझनेस करू इच्छिता शिवशाही सोबत तर ते सुद्धा प्लॅन त्यामध्ये आहे. रिचार्ज प्लॅन आपल्याकडे आहेत. तुम्ही नक्की तिथे एकदा व्हिजिट करा, सर्व प्रकारची माहिती तिथे मिळेल. काही क्युरी असेल तर तिथेच आपले कस्टमर केअर नंबर दिलेला आहे, स्टॉक डिपार्टमेंट नंबर दिलेला आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्या नंबरला सुद्धा कॉन्टॅक्ट करा. सर्व प्रकारची माहिती तुम्हाला नक्की प्रोव्हाइड केली जाईल. Thank you.
Sanjeev Deshmukh madam म्हणताय आवाज कमी येतोय.
आवाज का कमी येतोय माझा आज? एवढं बरोबरच बोलतोय,
विवेकानंद सर म्हणता परभणीमध्ये मिळेल का
आवाज चेक कर. काय
साडी?
परभणी मिळेल ना विवेकानंद सर? सर परभणीमध्ये सुद्धा मिळेल तुम्हाला ही साडी. ऑल ओव्हर इंडिया ही साडी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर आहे तो सेंड करा. सुंदर असा कलर, सुंदर अशी पॅटर्न. काहीतरी गडबड झाली
संजीवनी मॅडम म्हणताय तुम्ही वेअर केलेले जॅकेटची प्राइस सांगा ना.
मॅम. याची प्राइस 3000 आहे. प्रत्येकाची प्राइस ही थोडी अलग अलग आहे. यामध्ये एक वेगळे फॅब्रिक येते, त्याची प्राइस 3600 रुपये आहे. प्रत्येकाची प्राइस चेंज आहे, पण 3000 प्लसच आहे. नक्कीच तुम्ही सुंदर असा लुक देणार, तुम्हाला एक रॉयल लुक देते. जसं मी हे जर काढलं तर माझं काहीच लुक नाही, पण हे जर मी वेअर केलं तर एक रॉयल लुक देते, जसं तुम्हाला आवडतच आहे. कोणालाही एकदम सिंपल असं दिसणार, पण एक रॉयल लुक देणार. हे जॅकेट ऑल ओव्हर फॅब्रिक मध्ये तयार केलेले आपण, त्यामध्ये तुम्हाला दिसत असेल एकदम. आणि गरमीचं तर एकदम विशेष नाही, एकदम मध्ये मधून सुद्धा सुंदर आहे. लवकरात लवकर खरेदी करा. हे सुद्धा जॅकेट तुम्ही परचेस करू शकता. माझा स्क्रीनशॉट काढा, डिस्क्रिप्शन बॉक्स नंबर गेला तर सेंड करा, किंवा आपली वेबसाईट सुद्धा आहे, आपल्या डिझायनर स्टुडिओचा सुद्धा नंबर तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल.
विवेकानंद सर म्हणताय 2000ची दाखवा सर एक तरी प्लीज.
ओके सर, ती सुद्धा दाखवतो. हा लास्ट कलर बघा एकदा, ती सुद्धा दाखवतो.
कलर कसा, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. यामध्ये 6 कलर्स आहे. मी आज 6वा कलर तुम्हाला दाखवत आहे. या साडीची प्राइस आहे 2800 रुपये, 2800 रुपीज ओनली. यामध्ये तुम्हाला येणार आहे ऑल ओव्हर Butti आणि प्लेन मध्ये सुंदर असा ब्लाऊज पीस. आणि पदर तर विचारायचंच नाही, रॉयल लुक देणारा छोटासा पदर आहे पण एकदम रॉयल लुक देतोय. कलर कसा आहे, कॉम्बिनेशन कसं आहे, कॉम्बिनेशन नाही पण गोल्डन जरीचं कॉम्बिनेशन आहे. येस मॅम, संजीवनी मॅम जे आपले लीडर आहेत त्या सर्व तुम्हाला माहिती देत आहेत कमेंटमध्ये, नक्कीच कमेंट रीड करा ती. सुंदर असा कलर, वाईन कलर सेल्फ मध्ये, लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. आणि यामध्ये तुम्हाला जसं मी बोललो प्लेन मध्ये ब्लाऊज पीस आणि बॉर्डर बघा, त्याला सुंदर अशी ब्रॉकेट मध्ये बॉर्डर आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, वाट कसली बघताय. 2800 रुपयात ही साडी तुमची होणार आहे.
संजीवनी मॅडम म्हणता ऑल ओव्हर गोल्डन 3600 रुपयाचं परचेस केलं आहे, खूप भारी आहे शिवशाहीचे jacket collection.
Thank you ma'am, thank you. हे बघा काय कलर आहे, काय कॉम्बिनेशन, कॉम्बिनेशन कोणते यामध्ये गोल्डन जरीच आणि ऑल ओव्हर Butti आहे, बिना काम केलेली सुंदर अशी ऑल ओव्हर Butti. Thank you.